जरांगे काय करणार? फडणवीस मुख्यमंत्री, शुभेच्छाही दिल्यात. मराठा आरक्षण दिलं नाही तर आम्ही लगेचच तुमच्या विरोधात शड्डू ठोकणार. आता मराठ्यांच्या आरक्षणाचं काय? जरांगेंनी केलेले हे प्रश्न आणि फडणवीस विरुद्ध जरांगे हा सुरू झालेला आज पाच वाजल्यानंतरचा सामना लक्षात घेतला तर मनोज जरांगेंची भूमिका काही अर्थी दुतोंडी होती, दोन दगडींवर पाय ठेवून होती. मराठा आरक्षणाचा मुद्दा मांडत असताना मुस्लिम आरक्षणाच्या मुद्द्याला हात घालायची गरज नव्हती, धनगर आरक्षणाच्या मुद्द्याला हात घालायची नव्हती. कारण तुम्ही जर एक मुद्दा घेऊन चालला तर एकच मुद्दा घेऊन चाला. सुरुवातीला मराठा समाज तुमच्या मागे उभा राहिला. आतापर्यंतचे जे रेकॉर्ड नव्हते ते रेकॉर्ड तुमच्या नावावर बनले या मराठा समाजाच्या जीवावर. पण तुम्ही तुमची दिशा जेव्हा मराठा आरक्षणाचा प्रश्न मांडत होतात तेव्हा ती भरकटवली. थोडक्यात काय, मराठा आरक्षणाचा ट्रॅक कधी मुस्लिम आरक्षणावर गेला आणि मुस्लिम आरक्षणाचा ट्रॅक कधी धनगर आरक्षणावर गेला हे मराठा समाजालाही कळलं नाही. असो, मराठा आरक्षणाचा मुद्दा अजूनही तुम्ही लावून धरलाय आणि असं जर असेल तर मग फडणवीस विरुद्ध जरांगे सामना पुन्हा एकदा सुरू होतोय. खरं जर एकंदरीत जर बघितलं तर मनोज जरांगे यांच्या काही भूमिका प्रश्नार्थक होत्या, जसं की एकनाथ शिंदे, अजित पवार, शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यावर प्रश्नचिन्हच नव्हते. जे प्रश्न निर्माण केले गेले ते देवेंद्र फडणवीस या स्वतंत्र व्यक्तिमत्वावर केले गेले. जे डॅमेज करण्यात आलं ते देवेंद्र फडणवीसांना करण्यात आलं. जी खालच्या लेवलची भाषा वापरण्यात आली तीही देवेंद्र फडणवीसांच्या बाबतच वापरली गेली. मात्र हे सगळं करत असताना अडीच वर्षांनंतर कमबॅक करणारे देवेंद्र फडणवीस आता पूर्ण साचा घेऊन तयार झाले. त्यामुळे मराठा आरक्षणामध्ये आता जरांगे काय करू शकतात, किती दिवस उपोषण करू शकतात, किती आंदोलनं करू शकतात, कुठपर्यंत मोर्चा नेऊ शकतात, कुठकुठे सभा घेऊ शकतात, या सगळ्या गोष्टींचा अंदाज देवेंद्र फडणवीसांना अडीच वर्षात आला. शिवाय त्या हँडल कसे करायचे याचाही अंदाज आला. आता जर जरांगे विरुद्ध फडणवीस हा सामना पुन्हा होणार असेल तर यामध्ये जरांगेंना आता प्रो लेवलवरती काहीतरी करावं लागणार आहे, कारण तेच तेच करायचं. आणि आता तर जरांगे मनानेच उपोषण सुद्धा सोडवायला लागलेत. म्हणजे पहिले तरी नेते मंडळी त्यांचं उपोषण सोडण्यासाठी यायचे, आता जरांगे स्वतःच दहा दिवस पंधरा दिवस उपोषण करतात आणि मनानेच उपोषण सोडवतात असा सुद्धा आरोप जो आहे तो त्यांच्यावरती होतोय. मग या सगळ्या गोष्टींमध्ये आता मनोज जरांगे देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर काय करणार असा प्रश्न सुद्धा तयारच होतो. शेवटपर्यंत मराठा समाजाची भूमिका एकच राहिली. जर जरांगे फक्त मराठा आरक्षण एके मराठा आरक्षण घेऊन चालणार असेल तर जो समाज काल तुमच्या मागे उभा होता तो आजही आहे आणि उद्याही राहील. जर उद्या मनोज जरांगे मराठा आरक्षणाचा मुद्दा घेऊन जर देवेंद्र फडणवीसांना भिडायला गेलेच तर मराठा समाज या आरक्षणाच्या मुद्द्यासाठी भिडायला तयार होईल. पण त्या व्यतिरिक्त जर तुम्ही हे आमदार पाडणार, ते आमदार निवडून आणणार, इथे उमेदवार देणार, तिथे उमेदवार देणार, याचा कार्यक्रम करू, ही जर राजनैतिक भाषा वापरणार असाल तर मात्र मराठा समाज पुन्हा एकदा डायव्हर्ट होईल. बरं, आता हे तर मान्य करावं लागेल की महायुतीने जो गाठलेला एकशे बत्तीस आमदारांचा आकडा म्हणजे भाजपचा एकशे बत्तीस, शिंदेचे सत्तावन्न, अजित पवारांचे एक्केचाळीस. हे एवढ्या मोठ्या संख्येने निवडून आलेले आमदार जे आहेत ते मराठा समाजाच्या मतांशिवाय आलेले नाहीयेत. म्हणजे मराठा समाजाने महायुती सरकार स्वीकारलंय असं मान्य करावं लागेल. याचाच अर्थ असा होतो की जरांगे जे एकट्या देवेंद्र फडणवीसांविरोधात स्टँड घेत होते तो जरांगे पॅटर्न फोल ठरला. जरांगे वारंवार जरी म्हणत असले की ज्याला पाडायचंय त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचंय त्याला निवडून आणा, परंतु जरांगेंचं स्टेटमेंट वारंवार हेही राहिले की फडणवीस नको. आता त्याच फडणवीसांनी नेतृत्व केलेल्या भाजपामध्ये एकशे बत्तीस आमदार निवडून आलेत. म्हणजे अर्थ हाही लागतो की महायुतीच्या बाजूने मराठा समाज आहेच, सोबतच महिलाही आहेत. मग हे करत असताना आता जरांगेंना एक व्यक्तिनिष्ठ व्यक्तीला टार्गेट करून जमणार नाही. फक्त मागणी लावून धरली तर समाज मागं उभा राहू शकतो, परंतु ते सोडून पुन्हा जर कुणाच्या आदेशाने, कुणाच्या सांगण्यावरून किंवा त्यांच्या वैयक्तिक डोक्याने जर पुन्हा फडणवीसच टार्गेट केले जाणार असतील तर लोक मात्र विचार करतील आणि आता पुरे झालं, यांचं यांचंच चालू द्या असंही म्हणू शकतील. पण आता पाहण्यासारखं असणार आहे की राजकारण सोडून मराठा आरक्षणाची मुद्दा जो आहे तो जरांगे लावून धरतात का आणि मराठा समाज किती ताकदीने त्यांच्या मागे उभा राहतोय, याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.